आणि मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या कथा, लेख, कविता, प्रवास वर्णन, याचबरोबर विनोद, व्यंगचित्र, चित्र अशा सगळ्यांनी भरगच्च असा हा दर्जेदार असा दिवाळी अंक रसिकांना फार आवडतो. गेली 13 वर्ष रसिकांचा जो त्यांचा जो आम्हाला येणारा प्रतिसाद आहे तो आम्हाला पुढच्या वर्षी अंक काढण्यासाठी बळ देत असतो आणि म्हणूनच अव्याहतपणे हा दिवाळी अंक प्रकाशित होतो. पहिल्यापासून आम्ही या दिवाळी अंकामध्ये बालसाहित्याचा एक विभाग ठेवत होतो आणि म्हणून बालरसिकांसाठी सुद्धा आपण नवीन अंक करावा या हेतूनं धमाल नगरी हा दिवाळी अंक गेली 3 वर्ष आम्ही काढतोय. कारण वाचन जे आहे ते सगळ्या स्तरातल्या लोकांपर्यंत जायला पाहिजे, कारण वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं आणि लहानपणापासूनच जर वाचनाची बीजं आपण पुढच्या पिढीमध्ये दिलीत तर तेही समृद्ध नागरिक होतील अशी आशा आहे. आणि याचसाठी धमाल नगरी या अंकाचं सुद्धा प्रकाशन आम्ही गेली 3 वर्ष करतोय. आज Ram Sarvagod सरांमुळं हा योग आला की या मंचावर आज हे अंक प्रकाशित होत आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय डॉक्टर मिलिंद भोई सर आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर माननीय राघव चौरे सर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यामुळं त्या दोघांच्या विचारांची मेजवानी तर आपल्याला मिळणारच आहे, परंतु या अंकाच्या जडणघडणीमध्ये अनेकांचं हातभार लाभलेले आहेत. अनेक लेखक, कवी, जाहिरातदार, हितचिंतक आणि त्याचबरोबर अनेक हात यासाठी आलेले आहेत. त्या सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करते, आपल्या सर्व रसिकांचं स्वागत करते आणि एक छोटीशी भेट म्हणून आजच्या अतिथींना एक पुष्पगुच्छ आपण देऊयात. मी माननीय Ram Sarvagod सरांना विनंती करते, त्यांनी माननीय डॉक्टर मिलिंद भोई सरांना स्वागत करावं. मी माननीय शिवाजी चाळक सरांना विनंती करते, त्यांनी डॉक्टर राघव चौरे यांचं स्वागत करावं. माननीय डॉक्टर राघव चौरे हे माजी प्राचार्य आहेत, त्याचबरोबर ते डीन होते. यानंतर मी माननीय निलेश अवचरे यांना विनंती करते, त्यांनी जोहरभाई चुनावाला यांचं स्वागत करावं. धमाल नगरीचे प्रकाशक निलेश अवचरे.
तीन नावं घ्यायची फक्त, नावं घ्यायची. सूर्यवंशी, डॉक्टर इशिका.
कमलेश गौतम.
यानंतर मी माननीय निखिल लंभाते यांना विनंती करते, त्यांनी राजपुरोहित फिल्म्सचे डायरेक्टर राजपुरोहितजी यांचा सन्मान करावा. निखिल लंभाते हे प्रकाशक आहेत यशोदीप पब्लिकेशनचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली 425 पुस्तकांचं प्रकाशन आजपर्यंत झालेलं आहे, ज्यातल्या अनेक पुस्तकांना पुरस्कार मिळालेले आहेत. यानंतर या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी माननीय चंद्रकांत गायकवाड सर तर उपस्थित आहेत, त्याचबरोबर प्राचार्य BM Suryavanshi, अभिनेत्री डॉक्टर इशिका आणि त्याचबरोबर कमलेश गौतम ॲडव्होकेट सर उपस्थित आहेत. मी इशिका मॅडमचं स्वागत करते. याचबरोबर मी सहसंपादक प्राध्यापक विजय लोंढे.